हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. कोऱ्या कागदावर पडली शाई, दत्त गुरु माझी आई. कोऱ्या कागदावर पडली शाही, दत्त गुरु माझी आई. हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. दत्त गुरूंचे पहा गुण, सुकल्या आंब्याला फुटले पान. दत्त गुरूंचे पहा गुण, सुकल्या आंब्याला फुटले पान. हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. दत्त गुरूंची ऐका वाणी, कोरड्या विहिरीला लागलं पाणी. दत्त गुरूंची ऐका वाणी, कोरड्या विहिरीला लागलं पाणी. हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. बिना गुळाचा शिरा केला, अनुसेच्या घरी जन्मला हिरा. बिना गुळाचा शिरा केला, अनुसेच्या घरी जन्मला हिरा. हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण.